Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
शहरात जीबीएसचे टोटल 28 रुग्ण आहे जे आत्तापर्यंत आढळले. त्याच्यापैकी 14 रुग्ण डिस्चार्ज झाले, 14 आपले वेगवेगळे हॉस्पिटल्समध्ये आहे. त्याच्यापैकी एक रुग्ण आपला आता ICU व्हेंटिलेटरमध्ये आहे. मागे एक रुग्णाची अनफॉर्च्युनेटली डेथ झाली होती जवळपास 10 ते 12 दिवस आधी. आज रोजी जे आपला संपूर्ण परिस्थिती आहे ते 100% कंट्रोलमध्ये आहे. आपले हॉस्पिटल सगळे याच्यामध्ये रेडी आहे. IVIG इंजेक्शनपासून ICU व्हेंटिलेटर्सची सर परिस्थिती आपण 100% त्याच्यामध्ये प्रिपेअर्ड आहोत. प्रायव्हेट हॉस्पिटलची सुद्धा आपण क्लोज कॉर्डिनेशन करतो आहे. हाऊस टू हाऊस सर्वेमध्ये 26,000पेक्षा जास्त घरांचा याच्यामध्ये सर्वेसुद्धा झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त वॉटर क्वालिटीच्या संदर्भातले जवळ महापालिकेचे जवळपास 6,000 नमुने आपण आजपर्यंत तपासले. त्याच्या व्यतिरिक्त प्रायव्हेट RO आणि जार्स जे आपले ATM जे असतात वॉटरचे, त्या ठिकाणी सुद्धा महानगरपालिकेच्या तर्फे कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास 51 प्रायव्हेट वॉटर ATM आणि प्रायव्हेट RO plant त्यांना आपण सील पण केलेलं आहे. याच्या पुढे आपण त्याच्यासाठी नियमावली आणि SOPसुद्धा काढणार आहेत आणि त्यांनी ते नियमावली आणि SOP जर पूर्ण केली, इन्क्लुडिंग NABL lab certification त्यांचे पाण्याचा, तर त्यांना आपण टप्प्याटप्प्याने ते सील पण अनसिलिंग करून देणार आहे. पण ती नियमावली जवळपास 1 ते 2 दिवसामध्ये महानगरपालिकेच्या तर्फे काढली जाणार आहे. पण आज रोजी एकंदरीत GBSची परिस्थिती आपल्या कंट्रोलमध्ये आहे and we are trying to tackle it absolutely.
Sir, कुदळवाडीमध्ये जी
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.